भूमी, अशा प्रकारे तुम्ही काय बोलाल? हे बघा, या पोरगीचं साखरपुडा तीन तारखेला. तुम्ही सर्व कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर तुम्ही गॅस करा मी कुठे आली आहे. तर आता मी बाहेर चालले, चला तुम्हाला पण दाखवते. हे गाईस, तर आता मी चालले मेडिकलला. चला तुम्ही पण आमचा रोड बघा, किती छान छान बनवला. या रोडचं मी मध्ये आले तेव्हा काम चालू होतं. चला माझ्या बेबीसाठी पॅम्पर्स घेऊया. मी अशा प्रकारे तुम्ही काय बोलाल? हे बघा, या पोरगीचं साखरपुडा तीन तारखेला. इथे बघ, काय घेतेस?
मॉइश्चरायझर.
हे बघा, मी बेबीला डायपर घेण्यासाठी आलेलो.
लेकिन सब चीज थोड़ी उनके पास मिलेगा.
मग काय बोललेल भूमी, तू साखरपुडा आहे तुझा?
काय नाही.
काय बोलताय बोल. आमचे जिजूला छान आहेत. हा घे.
Fifty five.
चलो अभी भूमि ये क्या करता है? भूमि किधर जाता है? हे बघा, इथं उपास आहे आज. बघा, इकडे एक छान प्रकारे रोड बनवलाय. कोणाकोणाला हे जागा माहिती आहे मला कमेंट्स करून सांगा. आणि अशा प्रकारे मी माहेरी आली आहे आता.
तुम्हाला तर बघून माहितीच असेल की कुठे आले आहे.
चलो लस्सी पियेंगे हम लोग अभी.
एमिला पाच हजार नाही लागणार नाही.
तर गाईस, आम्ही आता घरी चाललोय.
सो गाईस, सर्वांनी माझ्या साखरपुड्याला यावं.
बघा, इथं साखरपुडा आहे तीन तारखेला, तर सर्वांनी कृपया करून कोणी कोणी येऊ शकता. सँटाक्रूजमधनं कोण आहे तर चिरेखान नगरमध्ये तुम्हाला हॉल माहिती असेल, विहार, तिथे विहारावरती हॉल आहे, तिथे तुम्ही येऊ शकता तिच्या साखरपुड्याला. किती गोंडस वासरू आहेत. चला आता माझ्या काकीच्या पोरगीला बघून येते जरा, काकाच्या पोरगीला. ती बघा माझी आजी. हाय कर, अरे हाय तर कर. हे बाईचं ऑपरेशन झालंय. ब्लॉक आहे हा आमचा देवारा.
तू माझा व्हिडिओ टाकू नको.
हाय ओवी,
हाय.
हाय तर कर.
हाय. हे आज कुठे आहे मम्मी दीदी?
तो घरी आहे.
काय करतो?
चल येतेस का? चल
मी अभ्यास करते.
ओवी येते.
मी अभ्यास करते.
दादा का ठीक आहे. ए बावडी.
येते का खाली?
श्रेयांश, श्रेयांश.
कुकी कुकी.